एक लग्न प्रेम कहाणी भाग सदुसष्ट. आज अवनी सिद्धार्थच्या घरी बाळाला घेऊन पहिल्यांदाच देशमुख मेन्शनमध्ये जाणार होती. देशमुखांच्या घरी अवनी आणि बाळाच्या स्वागताची जल्लोषाने तयारी सुरू होती. इकडे सिद्धार्थ अवनीला घेण्यासाठी जयच्या घरी येतो. अवनी तिचं आणि बाळाचं सगळं काही आवरून रूममध्ये बसलेली होती. अवनी जाणार म्हणून जय आणि अंजली दोघेही खूपच भावूक झालेले होते. ते सुद्धा अवनीच्या रूममध्ये बाळाजवळ बसलेले होते. तेवढ्यात सिद्धार्थ रूममध्ये येतो. झाली का सगळी तयारी? सिद्धार्थ विचारतो. अरे सिद्धार्थ, इतक्या लवकर तू आलास? मला तर वाटलं होतं तू अवनीला घ्यायला संध्याकाळी इकडे येशील, जय बोलतो. जयचे बोलणे ऐकून सिद्धार्थ हसतो आणि बोलतो, अरे जय, तुला माहिती आहे ना, आजीने मुहूर्त काढलेला आहे. मुहूर्त दुपारी एक वाजताच आहे. त्यामुळे एकपर्यंत अवनीला आणि बाळाला दोघींनाही घरी न्यायचं आहे. म्हणूनच मी अवनीला आणि बाळाला नेण्यासाठी लवकरच आलेलो आहे. पण अजून तुमच्याकडे बघून असं नाही वाटत की तुमचं सगळ्यांचं आवरलेलं आहे. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी पटकन बोलते, अहो नाही, माझं आणि बाळाचं सगळं काही आवरलेलं आहे, पण बघा ना, दादा आणि अंजू दोघेही खूप इमोशनल झालेले आहेत मी जाणार म्हणून. जय, अंजली, तुम्ही दोघींना एक काम करा, तुम्ही दोघेसुद्धा आमच्यासोबत चला, म्हणजे तुम्हाला काहीच नाही वाटणार. आणि जसं हे घर तुमचं आहे ना, तसं ते सुद्धा घर तुमचंच आहे ना, त्यामुळे तुम्ही आता इथून पुढे तिथेच राहा, म्हणजे तुम्हालासुद्धा अवनीचीसुद्धा आठवण येणार नाही आणि परीचीसुद्धा आठवण येणार नाही. अरे नाही रे सिद्धार्थ, असं नाही होऊ शकत, एवढं काही नाही. आम्ही कसं तिकडे येऊन कायमचेच राहू शकतो ना, एक दोन दिवस ठीक आहे, पण कायमचंच नाही आम्ही राहू शकत. अरे जय, त्यात काय हरकत आहे, इतका काय विचार करायचा आहे. जशी अवनी माझी बायको आहे, जसं मला वाटतं परीने आणि अवनीने कायम माझ्यासोबत राहावं, त्या दोघींनाही मला अजिबात एकटंसुद्धा सोडू वाटत नाही. तसं तूसुद्धा अवनीचा भाऊ आहेस, तुझासुद्धा तिच्यावरती खूप जीव आहे, त्यामुळे तुलासुद्धा वाटणारच ना अवनीला कधीच एकटं सोडू नये. शेवटी एकुलता एक मामा आहेस तू परीचा. अरे सिद्धार्थ, इतके दिवस अवनी आणि परी दोघीही इथेच होत्या ना, त्यामुळे आम्हाला त्या दोघींनाही सोडू वाटत नाही रे. हे नॉर्मल होतच राहणार, मला माहिती आहेच, पण it's okay. आम्हाला जेव्हा आठवण येईल ना तेव्हा आम्ही दोघे नक्कीच या दोघींना भेटायला तुम्हाला न विचारता डायरेक्ट तिथे येऊ बरं का.
अवनीचं लग्न झालेलं आहे आणि परीलासुद्धा आता तिचा डॅड आहे, त्यामुळे या दोघींनीसुद्धा तिकडं जाणं गरजेचंच आहे. किती दिवस आम्ही या दोघींना इथे ठेवून घेणार ना, आमचं काही मन भरणारच नाही. शेवटी या दोघींचं हक्काचं घर तेच आहे. जय, असं काही नाही रे, तू जास्त विचार करू नकोस. जसं अवनीचे ते हक्काचे घर आहे तसं हे सुद्धा आहे. जसं आम्ही अवनीची परीची हक्काची माणसं आहोत तसे तुम्ही दोघेसुद्धा तिची हक्काची माणसं आहात. त्यामुळे तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही दोघींनाही आमच्या घरी यायचं आहे, समजलं का? सिद्धार्थ सर, जरी तुम्ही आम्हाला नाही बोलवलं ना तरी आम्ही स्वतःहूनच तिकडे येऊ बरं का, अंजली बोलते. हो मला चालेल, तुमच्यासाठी आमच्या घराचे दरवाजे कायम ओपन आहेत. मी तर म्हणतो अवनी आणि परीचे स्वागत कसे होते बघायलासुद्धा तुम्ही दोघेजण चला ना आता घरी, नंतर परत इकडे या. नाही नको रे सिद्धार्थ, एकदा आम्ही तिकडे गेलो ना तर आम्हालासुद्धा इकडे यावंसं वाटणार नाही. नंतर कधीतरी आम्ही नक्कीच येऊ. तुम्ही छान छान फोटोज व्हिडिओ काढा आणि आम्हाला पाठवा, जय बोलतो. त्यानंतर असे सगळेजण थोडा वेळ गप्पा मारतात. जय अंजली घरची वाट बघत आहेत, आता आम्हाला निघायला हवं. बराच वेळ गप्पा मारून सिद्धार्थ बोलतो. सिद्धार्थच्या हातामध्ये परी होती. परी झोपलेली होती. जय आणि अंजलीला खरं तर अवनी आणि परीला असं जाऊ देऊ वाटतच नव्हतं, पण शेवटी नाईलाज होता. अवनी जय आणि अंजलीचा निरोप घेते आणि ती गाडीमध्ये बसते. सिद्धार्थ आणि अवनी दोघेही पाठीमागच्या सीटवरती बसलेले होते. सिद्धार्थच्या हातामध्ये परी होती. समोर ड्रायव्हर बसलेला होता. दोघांनाही बसलेलं बघून ड्रायव्हर गाडी स्टार्ट करतो. अवनी सिद्धार्थ जय आणि अंजली या दोघांचाही निरोप घेते आणि गाडी घराच्या दिशेने वळते. थोड्याच वेळात गाडी घरासमोर थांबते. गाडी थांबल्याबरोबर जोरजोरात फटाके वाजू लागतात. सिद्धार्थ परीला अवनीच्या हातामध्ये देतो. अवनी परीला घेऊन बाहेर उतरते. तसे अवनीच्या अंगावरती फुलांच्या पाकळ्या पडू लागतात. खूप छान डेकोरेशन केलेले होते. फुलांच्या पायघड्या घातलेल्या होत्या. अवनी त्या फुलांच्या पायघड्यावरून चालत हळूहळू दरवाजाच्या जवळ आलेली होती. दरवाजाच्या जवळ सगळ्याजणी हातामध्ये आरतीचं ताट घेऊन उभ्या होत्या. सगळ्याजणी बाळाचे आणि अवनीचे दोघींचेही औक्षण करत होत्या. सिद्धार्थसुद्धा अवनीच्या बाजूलाच उभा होता. माझी एवढी गुणाची नात ग, आज खऱ्या अर्थाने आमची लक्ष्मी घरामध्ये आली, आजी बाळाच्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोलतात. अवनी, तू तुझं उजवं पाऊल टाकून घरामध्ये प्रवेश कर आणि इथे कुंकवाचे ताट ठेवलेले आहे, यामध्ये बाळाचे पाय ठेवून जमिनीवरती बाळाचे पाय उमटव, सिद्धार्थची मॉम बोलते. हे ऐकून सिद्धार्थ पटकन बोलतो, मॉम हे काय नवीन, हे असं अजिबात करायचं नाही बरं का. बाळाचे पाय कुंकवाच्या पाण्यात वगैरे अजिबात ठेवायचे नाहीत. बाळाला काही झालं तर? तिकडे अंजलीसुद्धा असंच काहीतरी करत होती, मी तिला मागच्या वेळी थांबवलं होतं ना.
अरे सिद्धार्थ, असं सगळेजण करतात, आपण केले म्हणून काय झाले? आणि बाळाला काहीही होणार नाही, डोंट वरी. पण मॉम, या सगळ्याची काय गरज आहे? या कुंकवामध्ये केमिकलसुद्धा असते माहिती आहे ना तुला? जर बाळाच्या पायाला काही इजा झाली तर? सिद्धार्थ, आम्ही आहोत ना, तुला लहानाचं मोठं केलं आहे आम्ही, तुझी काळजी घेतली होती, उगीचच तू इतका मोठा झाला नाहीस बरं का. तशी आम्हालासुद्धा आमच्या नातीची चांगलीच काळजी आहे बरं का. तुझ्या मुलीला काहीही होणार नाही, काळजी करू नकोस तू. आजी सिद्धार्थला समजावत बोलतात. सिद्धार्थला खरं तर बाळाचे पाय त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये उमटवायला नको वाटत होते, पण तरीही घरचे खूप फोर्स करत होते, त्यामुळे सिद्धार्थ तयार होतो. अवनी हळूच बाळाचे पाय कुंकवाच्या पाण्यामध्ये टेकवते आणि जमिनीवरती एक पांढरे शुभ्र कापड अंथरलेले होते, तिथे बाळाचे पाय उमटवते. अवनी आणि सिद्धार्थ दोघेही परत परीला घेऊन हॉलमध्ये येतात. सगळेजणच आता हॉलमध्ये बसलेले होते. त्यानंतर हॉलमध्ये गेल्यानंतर सिद्धार्थने परीला स्वतःच्या हातामध्ये घेतलेले होते. तो परीला घेतो आणि परीचे पाय हळूच कापसाने पुसू लागतो. बघा बघा, आत्तापासूनच लाडक्या लेकीची किती काळजी आहे, एवढी काळजी कोण घेत असेल? निशा सिद्धार्थचं हे वागणं बघून बोलते, ए भाई, आता बाळाला आमच्या हातामध्ये सुद्धा दे ना, किती दिवस झाले आम्ही सुद्धा परीला हातामध्ये घेतलं नाही. तू रोज रोज चोरून इथून तिकडे जातच होतास ना, परीला तू भेटतच होतास ना, आता आम्हाला सुद्धा भेटू दे की, दिशा बोलते. निशा बाळाला सिद्धार्थाच्या हातामधून स्वतःच्या हातामध्ये घेते. निशा आणि दिशा बाळाला हातामध्ये घेऊन खेळवत होत्या. बाळाला हे घर नवीन होतं. घरातली माणसेसुद्धा थोडीशी ओळखीची थोडीशी अनोळखी होती. ती वेगळ्याच नजरेने सगळ्यांकडे बघत होती, सगळ्यांना जणू ओळखण्याचा प्रयत्न करत होती. सगळेजण स्वतःची ओळख तिला सांगत होते. तीसुद्धा मध्येच हसायची, मध्येच रडायची. सिद्धार्थचा चेहरा बघितला की परत हसायची. सगळेजणच बराच वेळ बाळासोबत खेळत होते. अवनी बाळा, जा आता आराम कर, आजी बोलतात. आणि बाळ? अवनी सिद्धार्थच्या मॉमकडे बघत बोलते, अगं तिच्याकडे आम्ही आहोतच की, रडायला लागली तर तुझ्याजवळ आणते, काळजी करू नको. आणि सिद्धार्थ आहेच की ते, सिद्धार्थजवळ थांबली ना तर ती लगेच शांत होते. तू नको काळजी करू हिची, तू जा, जाऊन आराम कर, भरपूर दमली असशील तू, इतके दिवस एकटीने हिला सांभाळत होतीस, आता आम्ही जरा हिच्याकडे बघतो, तू आराम कर. हो आई चालेल, अवनी बोलते आणि तिच्या रूममध्ये जाते. सिद्धार्थसुद्धा अवनीला गेलेलं बघून बोलतो, तुम्ही परीला घ्या, खेळवा हिला, मी आलो लगेच. का रे, आता बायको रूममध्ये गेलेली आहे, मग तुलासुद्धा जावंच लागणार का?
जा जा जा, त्याचीच तर तू वाट बघत होतास, आजी हसत बोलतात. सिद्धार्थ लाजतच त्याच्या रूममध्ये जातो. आजींचे बोलणे ऐकून इकडे मात्र सगळेजण हसत होते. खाली सगळेजण बाळाला खेळवत होते, तर अवनी आणि सिद्धार्थ त्यांच्या रूममध्ये आलेले होते. अवनी रूम बघते तर रूम पहिल्यापेक्षा खूपच जास्त सुंदर दिसत होती. सगळीकडे अवनी, सिद्धार्थ आणि बाळाचे फोटोशूट केलेले फोटो लावलेले होते. बेड फुलांनी पूर्णपणे सजवलेला होता. बेडच्या बाजूला मोठा पाळणा ठेवलेला होता. पाळणासुद्धा खूप छान पद्धतीने सजवलेला होता. सगळ्या रूममध्ये फुगे लावलेले होते. अवनी रूम बघण्यात मग्न झालेली होती. तेवढा सिद्धार्थ रूममध्ये येतो आणि पाठीमागून अवनीला मिठी मारतो. अचानक स्पर्श झाल्यामुळे अवनी एकदम दचकून जाते आणि घाबरून पाठीमागे वळून बघते, तर पाठीमागे सिद्धार्थ हसतच तिच्याकडे बघत होता. आवडलं का? सिद्धार्थ विचारतो. अहो हे सगळं काही काय आहे? बायको, इतक्या दिवसांनी माझी बायको माझ्या लाडक्या लेकीला घेऊन परत माझ्या घरी आलेली आहे. मग आपल्या रूममध्ये इतक्या दिवसांनी येत आहे, मग इतकं तर स्वागत करायला नको का? मला तर वाटतं ह्या कमीच आहे. म्हणजे हे सगळं तुम्ही केलं? हो. कशी वाटली आपली रूम? खूप छान आहे. अवनी सिद्धार्थला मिठी मारून बोलते. Avani, I really miss you. मी तुला आणि आपल्या परीला खूप मिस केलं. आपली ही रूम तुझ्याशिवाय अगदी मला शांत शांत वाटत होती. या रूममध्ये राहायलासुद्धा मला नको वाटत होतं. आता बघ घर भरल्यासारखं वाटत आहे. अहो मी सुद्धा तुम्हाला खूप मिस केलं. किती दिवस झाले मी तुम्हाला मिठी मारून झोपलेच नाही. हो का? आता आहे ना मी, मी रोज तुझ्याजवळ. आता रोज मी तुला मिठी मारून झोपेन बरं का. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी लाजून तिचा चेहरा सिद्धार्थच्या कुशीत लपवते. दोघे बराच वेळ एकमेकांना मिठी मारून उभे होते. चल आता आराम कर, मॉमने तुला आराम करायला रूममध्ये पाठवलेले आहे आणि इथे आपला रोमांस सुरू झाला. चल आता थोडा वेळ आराम कर, नाहीतर परी एकदा तुझ्याजवळ आली की ती परत तुला झोपू द्यायची नाही, परत सारखी रडारड तिची सुरू होणार. नाही हो, आता तसं अजिबात होणार नाही, कारण तुम्ही आता आहात ना, तुम्ही सांभाळा परीला. आता मी फक्त आणि फक्त आराम करणार. दोन महिने मला परीने खूप म्हणजे खूप त्रास दिलेला आहे. आता परी तुमची जबाबदारी आहे, तुम्ही सांभाळा तिला. मी मस्तपैकी झो फक्त आणि फक्त झोपा करणार आहे, निवांत राहणार आहे. अवनी बोलते आणि बेडवरती आडवी पडते. सिद्धार्थसुद्धा येऊन अवनीच्या बाजूला आडवा पडतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागतो. सिद्धार्थ प्रेमाने अवनीकडे बघत होता. काय झालं, असं का बघत आहात? का मी माझ्या बायकोला बघायचं नाही का?
बघा ना, पण सारखं सारखं नका बघू, मला लाज वाटते. सिद्धार्थ अवनीचे बोलणे ऐकून हसतच अवनीला स्वतःच्या मिठीमध्ये घेतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागतो. अवनीसुद्धा सिद्धार्थला घट्ट मिठी मारून झोपलेली होती. तिला तशीच झोप लागते. सिद्धार्थ थोड्या वेळाने स्वतःपासून दूर अवनीला करतो आणि तिला नीट झोपून परत बाहेर येतो. बाहेर बघतो तर इकडे बाळसुद्धा खेळून खेळून झोपलेले होते. काय रे, अवनी झोपली का? आजी विचारतात. हो, आत्ताच झोपली ती. हां, बघ इथे तुझी मुलगीसुद्धा झोपली. तिलासुद्धा रूममध्ये घेऊन जा आणि पाळण्यामध्ये नीट झोपव, नीट घेऊन जा. सिद्धार्थच्या मॉम इन्स्ट्रक्शन देत बोलतात. त्याला कशाला सांगतेस, तो तिला जागं करेल. तूच जा आणि तिला पाळण्यामध्ये नीट झोपव, आजी बोलतात. आजींचे बोलणे ऐकून सिद्धार्थची मॉम स्वतःच बाळाला रूममध्ये घेऊन जातात आणि बाळाला पाळण्यामध्ये नीट झोपवतात. बऱ्याच तासानंतर अवनीला एक जाग येते. तिचे लक्ष बेडच्या दुसऱ्या बाजूला जाते तर सिद्धार्थ परीसोबत खेळत होता आणि परी खळखळून हसत होती. तर सिद्धार्थ तिला हसवण्याचा प्रयत्न करत होता. परीला जागं झालेलं बघून अवनी बोलते, अरे वा, ही कधी जागी झाली? अगं तू झोपल्यानंतर लगेचच ही जागी झाली. रडत होती काही? हिने काही त्रास दिला का तुम्हाला? नाही गं, कशाला रडते ही, उलट बघ किती हसत आहे. अहो खरंच तुमच्यामध्ये काय जादू आहे काय माहिती. नाहीतर मी दादाच्या घरी होते ना तेव्हा झोपेतून उठली की मॅडमांचं रडणं सुरू असायचं आणि आता खरंच रडली नाही. माझा तर विश्वासच बसत नाही. मग लाडका डॅड आहे ना तिच्याजवळ, मग कशाला रडते, हो ना पिल्लू? सिद्धार्थचे बोलणे ऐकून परी परत हसू लागते. दोघांनाही असं खेळताना बघून अवनीला खूप छान वाटत होतं. ती पटकन तिचा मोबाईल घेते आणि दोघांचे काही फोटोज नकळतपणे क्लिक करते. खेळवा तुम्ही तिला, मी तोपर्यंत आवरते, अवनी बोलते आणि वॉशरूममध्ये जाते आणि ती वॉशरूममधून परत बाहेर येते. अवनी, हिला दूध पाजतेस का गं तू? भूक लागली असेल हिला. किती उशीर झालं खेळत आहे, झोपेतून सुद्धा मगाशी उठलेली आहे. दूध पाज ना. हो पाजते, द्या तिला इकडे, अवनी बोलते आणि तिला हातामध्ये घेते आणि दूध पाजू लागते. दूध पिल्यानंतर मॅडमांना आणखीनच एनर्जी आल्यासारखं झालेलं होतं. ती अवनीच्या मांडीवरती होती, पण तिची नजर फक्त आणि फक्त सिद्धार्थकडेच वळत होती. परी दूध पित आहे म्हणून सिद्धार्थ बाहेर जाऊ लागतो. त्याचं एक महत्त्वाचं कामच होतं. आत्तापर्यंत परीला खेळवण्याच्या नादात त्यानं त्याचं ते काम राहूनच गेलेलं होतं. पण इकडे मात्र परीची नजर अगदी सिद्धार्थकडेच होती. तो काय करतो काय नाही हेच जणू ती बघत होती. सिद्धार्थ जसा बाहेर जाऊ लागतो तसं या मॅडम दूध पिता पिता थांबतात आणि जोरात रडू लागतात.
काय झालं माझी राणी, काय झालं, काय झालं, का रडत आहेस? अवनी परीशी बोलू लागते. अवनीचं लक्ष सिद्धार्थकडे जाते तसे सिद्धार्थ दरवाजाजवळ होता. परीचा आवाज ऐकून तो परत आतमध्ये येतो. काय झालं माझ्या पिल्ल्याला, का रडत आहे? मॉम दूध पाजत आहे ना? सिद्धार्थ परत बेडवरती बसत बोलतो. सिद्धार्थला परत बेडवरती बसलेलं जवळ आलेलं बघून परी शांत होते आणि परत शांतपणे दूध पिऊ लागते. अहो बघितली का तुम्ही हिची नाटकी? तुम्ही बाहेर जात होता हिला सोडून म्हणून ही रडायची नाटकी करत होती आणि आता बघा तुम्ही लगेच जवळ बसला म्हणून मॅडम कशा एकदम शांत झाल्या आणि आता दूध पित आहेत. खरंच तुमची मुलगी ना एक नंबरची नाटकी आहे. अवनीचे बोलणे ऐकून आणि परीचं खरंच हे वागणं ऐकून सिद्धार्थ जोरजोरात हसू लागतो. त्यालासुद्धा परूच्या या वागण्याचं खूप हसू येत होतं. तरी सिद्धार्थला स्वतःपासून एक क्षणसुद्धा परी अजिबात बाजूला होऊन देत नव्हती. तिला फक्त तिचा डॅडच हवा होता जणू असं वाटत होतं. अहो मला वाटतंय कायम तुम्ही तिच्यासोबतच राहावं अशीच तिची इच्छा आहे. आता बघा ऑफिस कसं सांभाळायचं आणि तुमच्या परीला कसं सांभाळायचं. माझ्यापेक्षा आता तुमचेच हाल होणार आहेत असं मला दिसतंय. अवनी सिद्धार्थची मस्करी करत हसू लागते. तेच अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ परीच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतो, होऊ देत की माझा हाल, त्यात काय, मी माझ्या परीला ऑफिसला घेऊन जाईन. मी आणि माझी परी दोघे मिळून काम करू, हो ना परू? सिद्धार्थ परीच्या डोक्यावरून हात फिरवत होता. ते मात्र दूध पीत हात हलवत होती. दूध पिल्यानंतर ती परत सिद्धार्थकडे मान करते आणि तिचे दोन्ही हात सिद्धार्थकडे पसरवते. म्हणजे तिला असं जणू म्हणायचं होतं की डॅड आता माझं दूध पिऊन झालेलं आहे, आता तू मला घे, आता मम्माची मला गरज नाही. झाले आता मॉमचं काम झालं आहे, आता मॉम कशाला पाहिजे? दूध प्यायला फक्त मॉमजवळ येणार, बाकी सगळ्यासाठी आहेच डॅड, हो ना? घ्या आता तुम्ही हिला, नाहीतर आणखीन रडणं सुरू होईल मॅडमांचं. अवनीचं बोलणं ऐकून सिद्धार्थ हसतच परूला हातामध्ये घेतो. अहो तुमचं काही काम होतं का? काम असेल तर तुम्ही तुमचं काम करा, मी सांभाळते हिला. हिला अशी सवय लागली ना ती तुम्हाला काही काम करूसुद्धा द्यायची नाही, कायम मला घ्या मला घ्या म्हणून बोलेल. हो काम तर होतंच, पण ठीक आहे. आजच माझी परू घरी आलेली आहे आणि लगेचच मी माझ्या परूला एकटं नाही ना सोडू शकत. परी झोपल्यानंतर मी ते काम करेन, हो ना परी? चला चला चला, आता दूध पिऊन एनर्जी मिळाली असेल माझ्या परूला, चला आता आपण छानपैकी खेळायचं. सिद्धार्थ परूशी बोलत होता, तिला खेळवत होता. हो हो खेळा तुम्ही दोघेजण, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला आणते. बराच उशीर झाला, तुम्हीसुद्धा परीसोबत बसलेला आहात, तुम्हालासुद्धा भूक लागली असेल ना? थांबा मी काहीतरी आणते तुमच्यासाठी. अवनी बोलते आणि तिचं आवरून तीसुद्धा खाली किचनमध्ये जाते. खाली किचनमध्ये सिद्धार्थाची मॉम काकू दोघीही जेवणाची तयारी करत होत्या.
अवनी बाळ, झाली का झोप? बरं वाटतंय ना आता? हो आई, अगदी छान झोप झालेली आहे आता माझी. तुम्हाला माहिती आहे का तुमच्या लाडक्या लेकाचा आणि लाडक्या नातीचं किती जमतं? मला तर असं वाटतं त्या दोघांनाही माझी गरजच नाही. परीला तर फक्त दूध प्यायला फक्त तिची आई हवी असते आणि आता बघा डॅडसोबत कशी खेळत आहे. होणार गं, असं होणारच. किती दिवसांनी सिद्धार्थ इतक्या वेळ परीसोबत बसलेला असेल, त्यालासुद्धा वाटत असेल ना परीला सोडून अजिबात जाऊ नये. अहो आई, तुमच्या लेकापेक्षा ना तुमच्या नातीचीच खूप जास्त नाटकी आहेत. ती अजिबात काहीच ऐकत नाही. आत्तापासूनच नाटकी करायची तिने सुरू केलेली आहेत. तिला फक्त हेच हवे असतात, मी नसली तरी चालेल. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थची मॉम आणि सिद्धार्थची काकू या दोघीही हसू लागतात. आई, बराच उशीर झाला हे परीसोबत खेळत होते. यांनीसुद्धा काही खाल्लं नाही, यांनासुद्धा भूक लागली असेल. मी यांच्यासाठी काहीतरी खायला घेऊन जाऊ का? अगं वेडाबाई, त्यात काय विचारायचं आहे, ने ना काहीतरी. हे बघ, मी इथे मुगाची खिचडी बनवलेली आहे. सिद्धार्थला पण मुगाची खिचडी आवडते. गरमागरम आहे तोपर्यंत घेऊन जा. हो आई, चालेल, अवनी बोलते आणि पटकन एका प्लेटमध्ये मुगाची खिचडी आणि चमचा ठेवते. आई, मी लगेचच यांना हे देते आणि लगेचच खाली येते. गं यात काय एवढं, रूममध्ये बसली तरी काही हरकत नाही बरं का. बस थोडं नवऱ्यासोबत, त्यालासुद्धा बरं वाटेल. आधीच तू आणि परी कधी एकदा घरी येताय आणि त्याच्यासोबत टाईम घालवताय असं त्याला झालेलं होतं. लगेचच त्याच्यापासून लांब लांब पळू नकोस बरं का. काकू मुद्दाम अवनीची मस्करी करत बोलतात. काकूंचे बोलणे ऐकून अवनीला लाजल्यासारखं झालेलं होतं. ती पटकन सिद्धार्थचे जेवणाचे ताट घेते आणि रूममध्ये जाते. इकडे अवनी रूममध्ये येऊन बघते तर एक चमत्कारच झालेला होता. सिद्धार्थ बेडवरती झोपला होता तर सिद्धार्थच्या पोटावरती परी झोपलेली होती. सिद्धार्थचे दोन्ही हात परीच्या अंगावरती होते. अरे देवा, हे दोघे झोपले सुद्धा. यांना भूक लागली होती, आता यांना उठवायला नको, उगीच त्यांची झोप मोड होईल. अवनी दोघांच्याही जवळ येते आणि दोघांच्याही डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. दोघेही अगदी शांतपणे झोपलेले होते. अवनी हळूच परीला हातामध्ये घेते आणि सिद्धार्थच्या बाजूला झोपवते. सिद्धार्थचा स्पर्श जाणवेना झाल्यानंतर परी परत हालचाल करू लागते. तिला आता हळूहळू जाग येत होती. हे बघून अवनी पटकन सिद्धार्थचा हात पकडते आणि सिद्धार्थचा हात हळूच परीच्या डोक्यावरती ठेवते. सिद्धार्थच्या स्पर्शाने परीशी थोडीशी परत शांत होते. हातपाय हलवायचं बंद करते आणि परत सिद्धार्थचे झोपेतच एक छोटेसे बोट पकडल्या तिच्या हातामध्ये पकडते आणि तशीच झोपी जाते.
इकडे सिद्धार्थसुद्धा झोपलेलाच होता. या दोघांनाही असं एकत्र बघून, या दोघांचं हे ट्युनिंग प्रेम बघून अवनीला खूप छान वाटत होतं. मध्ये मध्ये जेलस फील होत होतं, पण ते फक्त तेवढ्या वेळेपुरतंच होतं. पण खरंच बाप आणि लेकीचं नातं ना वेगळंच असतं. लेकीला आईपेक्षा बापाचीच माया असते. तसंच काहीतरी परी आत्तापासूनच सिद्धार्थच्या बाबतीत करत होती. चला, फायनली सिद्धार्थच्या घरी अवनी आणि परीचं आगमन झालेलं आहे. स्वागत तर जोरात झालेलं आहे. आता बघूया बारशाची काय काय तयारी होते, बारसं कसं काय होतं आहे, बाळाचं नाव काय ठेवतात आणि महत्त्वाचं म्हणजे परी आणखीन या दोघांना किती त्रास देणार आहे हे तुम्हाला बघायला आवडेल ना. चला आपण पुढच्या भागात हे काय काय होतं बघूयाच. बाकी आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा आणि आपल्या परीचं वागणं, तिने दिलेला त्रास कसा वाटतो हे सुद्धा नक्की कमेंट्स करून सांगा. Bye, take care. पुढचा भागसुद्धा आजच प्रकाशित होणार आहे बरं का.